नमस्ते, माझं नाव श्रीकांत लक्ष्मी शंकर. मी गेली अनेक वर्ष संविधानाच्या विषयावरती काम करतो. मला ही जी वारी आहे ती खूप महत्त्वाची वाटते. संतांनी जो एक समतेचा विचार दिला आहे आणि आज संविधानामध्ये जी सगळी मूल्य आहेत ना, स्वातंत्र्य, समता, बंधुता, ही सगळी संतांनी त्या काळापासून मांडलेली आहेत. म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्मामंगळ यासारखं गोष्ट असेल, किंवा मग अगदी सोयराबाई जिनं विठाळाचे अभंग लिहिलेले होते आणि मासिक पाळीबद्दलचा भेदभाव करणं कसं चुकीचं आहे हे इतक्या छान पद्धतीनं मांडलं होतं. संतांचं एकूणच तुकोबांपासून सगळ्या संतांचं जर आपण बघितलं ना तर ते समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि मला मुळात वारीच्याबद्दलचं विशेष काय वाटतं की वारी ही एका या अर्थानं वेगळी आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं एकत्र चालतात. याच्यामध्ये स्त्री असेल किंवा पुरुष असेल, सगळी कामं म्हणजे झाडून घेणं, स्वयंपाक बनवणं, अगदी सगळं व्यवस्थित आवरणं, ही सगळी कामं सगळे मिळून करतात. कुणी कुणाच्या हातून पंक्तीला जेवायला बसलेलं असेल, एकत्र असेल तरी देखील कोण कुणाची जात विचारत नाही, कोण कुणाचा धर्म विचारत नाही. एखाद्याचा किती राग आला तरी त्याला माऊली म्हणूनच बाजूला व्हा म्हणून, रागाच्या ह्याच्यात का होईना पण माऊली म्हणतात. मला असं वाटतं इथं जे आपण करतो ना तेच जर आपण हे जे 22 दिवस वारीमध्ये करतात हेच जर आपण गावात केलं, कारण आपलं काय होतं इथे माऊली म्हणणारी माणसं आपण गावात गेल्यानंतर मात्र जरा कुणाशी भांडण झालं की मग आपण त्याला आया बहिणीवरनं शिव्या देतो. इथं स्त्री आणि पुरुष मिळून एकत्र काम करणारी माणसं घरी गेल्यानंतर हे काम बाईचं आणि हे काम पुरुषाचं याच्याबद्दल बोलत असतात. त्याच्याही पलीकडे जाऊन इथं जात आणि धर्म याच्याबद्दलचा भेदभाव न करता एकमेकाच्या हातचं खाणारे, एकत्र खाणारे पिणारे ही जी काही सगळी माणसं आहेत ही गावात गेल्यानंतर मात्र मी ह्याच्या हातचं खात नाही, त्याच्या हातचं पित नाही असं जे केलं जातं, तर मला असं वाटतं की ते आपण थोडं समजून घ्यायला पाहिजे. संतांचे विचार हे फक्त 22 दिवसांसाठी नाही आहेत. मला असं वाटतं ते जर 365 दिवस राहिले आणि जे तुकोबांनी सांगितलं की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, असं जर केलं ना तर मला असं वाटतं की आत्ता इथे बघा म्हणजे फार पोलीस असतात पण खूप काहीतरी बलात्काराच्या केसेस किंवा इतर काहीतरी घटना घडल्यात अशा गोष्टी घडत नाहीत. तर हे जे काय आहे तर हे जे एकमेकांच्या सोबत आणि अख्खं शहर चालल्यासारखं आहे, हे जर आपण गावात केलं, आपण गावात अनेकदा असं म्हणतो की 100 माणसं पण एकत्र येत नाहीत ग्रामसभेला, पण इथं कुणालाही कुणी पत्र पाठवत नाही, काही नाही, पण सगळी लोकं एकत्र येतात आणि तो जातात. तर याच्या मागे एक समतेचा विचार आहे. तर मला असं वाटतं की हा समतेचा विचार घेऊन जर आपण जगलो तर वारी ही 365 दिवसाची ज्यावेळेला होईल ना तेव्हा खऱ्या अर्थाने या देशाचा विकास होईल असं मला वाटतं.